नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपला खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे. सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या जोड्या पण येतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण दाखवणार आहेत. व्हिडिओ चांगला होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. हा, चार बैल आणले. तीन.
चार बैल आणलेले आहेत.
हा, हा, आजचा बाजार चांगला आहे, चांगला.
बाजार कसा भरलेला आहे आजचा? बाजार चांगला आहे आजचा, बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
पंच्याण्णव हजार लावून.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आहेत आणि द्यायला कसे होतील?
हा, सांगायला पंच्याण्णव आहे, द्यायला ऐंशी पर्यंत देऊन टाकू.
ऐंशी पर्यंत होतील. कोणी मागितले का अण्णा यांना?
हा, मागताय.
कितीपर्यंत?
मागून राहिले तर पंच्याहत्तर पर्यंत मग
पंच्याहत्तर पर्यंत मागू राहिले आपण. आपल्याला कितीपर्यंत द्यायची फायनल किंमत?
होऊन जाईल बा ऐंशी मध्ये.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर प्रत्येक जोडीच्या मागे पाच हजार रुपये कमी होणार आहेत.
हो, हा, हो हो.
दाताला कसे आहेत अण्णा हे दोघी?
कोण आहे ते? कर जाते.
दाताला हे दोघी कोर आहेत, दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी कशी आहे आपल्याकडे?
फुल गॅरंटी आहे चालायचं.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत, बरोबर.
मार्केवर हा सगळी गॅरंटी राहील.
हा सिंगल आहे का बाजूचा?
हा हा, एक सिंगल.
काय ऑफर याची वाली?
याचे पस्तीस हजार.
सांगायला पस्तीस आहे आणि द्यायला कसं होतील?
द्यायला काय मग ब- बत्तीस बत्तीस ना कर्जात येतो.
बत्तीस पर्यंत होईल. दाताला काय सांगितलं आपण? दाताला करदात आहेत, याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत मित्रांनो. जोड्या वगैरे चांगल्या आहेत, खिल्लार आहे, मोठ्या मापाच्या जोड्या आलेल्या आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. जोडी वगैरे चांगली पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. मोठ्या मापाची जोडी पण एक सिंगल पण आहे.
तोंडाचा करा.
तर अण्णा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
हा हा, ब्याऐंशी झिरो आठ सतरा सव्वीस दहा.
मोबाईल नंबर आणि नाव सांगा आपलं. ब्याऐंशी झिरो आठ सतरा सव्वीस दहा. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना एक जोडी किंवा एक सिंगल घ्यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. चैतन्य शेठ नमस्ते. आज तर एका नंबर गोर आणलाय बाजारात.
नमस्कार विकीदा. हो, आज एक नंबर आहे दादा.
काय ऑफर आहे?
याचे सांगायचे साठ हजार आहे दादा.
सांगायला साठ हजार आहेत. बाजारामध्ये कोणी मागितलं याला?
नाही दादा, येता येता एक जणाने मागितला आता बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत.
कितीपर्यंत? बेचाळीस किंवा त्रेचाळीस पर्यंत. कुठली खरेदी आजची?
आजची खेड्यावरची येतात.
खेड्यावरची खरेदी. दाताला कसा या?
दाताला आदत आहे.
दाताला आदत आहे अजून मित्रांनो, दाताला आदत आहे, मोठ्या मापाचा आहे. तर काही रिंगे बिंगेला टांगेला चालू आहे का काही?
टांग्याला चालू आहे.
टांगेला चालू आहे मित्रांनो. एक नंबर गोरा आहे, पाहू शकता या ठिकाणी. घ्या बरं जरा पुढे. तुम्हाला जरा गोरा घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा. गोंदूरचे व्यापारी मित्रांनो चैतन्य पाटील म्हणून पाहू शकता आपण या ठिकाणी. सिंगल गोरा आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. तर चैतन्य दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
नाव चैतन्य पाटील गोंदूर, नव्याण्णव सत्तर एकोणसाठ त्रेपन्न झिरो दोन.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करू शकतात. गोंदूरचे व्यापारी ते तुम्हाला जर खरेदीसाठी जायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण गोरे आज?
नमस्कार. दोनच आहे, आपला थोडासा धंदा आहे.
दोन आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली?
आपलं ही चाळीसगावची.
चाळीसगावची खरेदी.
हा हो.
तर काय ऑफर आहे आज बाजारामध्ये?
बाजारामध्ये काय, बाजार आता लई पडलेला दिसू राहिला.
बाजारामध्ये तर भरपूर माल आलेला आहे, पण आपल्या बैलांची काय ऑफर आहे?
हम्म. पंच्याहत्तर हजार रुपये
सांगायला पंच्याहत्तर आहेत. मागितले कोणी?
मागू राहिले ना.
कितीपर्यंत?
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत मागितले गेलेत. दाताला कसे दोघे?
हा, एक चार दात, एक सहा दात.
एक चार दात, एक सहा दात आहेत. तर काय गॅरंटी याची दोघांची?
प्युअर म्हैसूर हा गाडा वक्कर क्लिअर आहे.
प्युअर म्हैसूर आहे मित्रांनो. दात दाखव बरं यांच्यावाले. एक चार दात, एक सहा दात, प्युअर म्हैसूर आहेत. बरोबर. तर कशी गॅरंटी वगैरे माहिती दोघांची?
वक्कर गाडा फुल.
फुल गॅरंटी, वखर गाड्याची गॅरंटी असणार आहे.
हो
चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर दोन चार हजार रुपये कमी होतील.
हो.
आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
शहाण्णव सदोतीस झिरो अकरा चौवेचाळीस दोन.
शहाण्णव सदोतीस झिरो अकरा चौवेचाळीस दोन. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, त्यांच्याकडे खिल्लार जातीचेच बैल येतात विक्रीसाठी, म्हैसूर मद्राची पण येतात, तर संपूर्ण जातीचे बैल येत असतात.
मद्रासी म्हैसूर म्हैसूरच राहता काय, एक दोनच राहता.
मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
नमस्कार.
किती आणलेले जोडे आपण?
बैल नऊ बैल आहे.
नऊ बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी?
चाळीसगाव गाडवाची.
चाळीसगावची खरेदी. आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
रुपयावर जो पण पैसे.
रुपयावर झुकून पैसे, कारण आपल्या जोड्या या गॅरंटीचे असतात.
हो.
या जोडीची काय लावली ऑफर?
त्यांचे पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला पंच्याऐंशी आणि द्यायला पंच्याहत्तरला द्यायचे ते.
हो, पंच्याहत्तर टाकायचे. हजार दोन कमी जास्त असेल.
हजार दोन हजार अजून कमी होणार आहेत. बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत. दाताला कसे रे?
करतात येत.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरेची संपूर्ण आहेत.
हो.
चॅनलच्या माध्यमातून आले अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हजार दोन कमी जास्त.
बरोबर. तर मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते प्रॉपर. तुम्ही या ठिकाणी पंच्याण्णव हजार रुपये कोणी मागितले?
त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये. हो, पंच हां मागतायत, पंच्याहत्तरला मागताय.
कोणी कितीपर्यंत? हा, एक्क्याऐंशी पर्यंत द्यायची, पंच्याहत्तर पर्यंत मागणी आलेली आहे.
एक्क्याऐंशी हजार रुपये देऊन टाकायचे त्यांना.
दाताला कसे ते?
करताय दोन्ही.
दाताला एक करदात आहेत. गॅरंटी वगैरेची फुल गॅरंटी असणार आहेत.
सर्व कामाची. हो, मालक आहे.
मार्के बशीचे मालक. बरोबर. मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. यांचे कसे लावले?
तो एक आहे.
एकच आहे का सिंगल?
हो, या जोडका दिलेला आहे.
हा, एकावन्न.
हे एक्कावन्न हजार रुपये सांगायला.
आणि द्यायला कसा होईल मग?
एक्केचाळीस देऊन टाकू ना.
एक्केचाळीस पर्यंत द्यायचं आहे. दाताला कसं आहे?
करता ते
दाताला करदात आहेत. गॅरंटीची टायर गाडीला वगैरे फुल गॅरंटी एकदम.
सर्व कामाची. हो, सर्व कामाची. हो.
आणि बाजूची जोडी
त्याचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये, पंच्याहत्तरला याला द्यायचे आहेत.
पंच्याहत्तर टाकू. हो, करता येत.
दाताला कसे ते? दाताला एक करदात. गॅरंटी, बाई माणसाची गॅरंटी असणार आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
बायला थोडं गरीब आहेत.
हा बाजूचा सिंगल आहे का?
तो दिलाय.
कितीला दिला?
तो बैल बदला आणि एकवीस हजार रुपये घेतले.
बैल बदला एकवीस हजार रुपये.
हो, करता तुझा
दाताला कसा होता? दाताला करदात होता. कोणत्या गावाला दिला?
नवानं.
नवानेल दिलेला आहे.
हो.
मित्रांनो, व्यवहार चांगला केलेला, बदल्याचा व्यवहार झालेला आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची प्रॉपर दावण असते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून किरेश शेठ आणि भूषण शेठ यांचा नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार आपल्याला या मित्रांनो या ठिकाणी एक रुपयावर पण जोडी भेटणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत त्यांनी. तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव किरण राजे चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या वगैरे चांगले आहेत मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी आपण.